विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गजब मराठी स्टडी म्हणजे G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की एक सी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची न्यूज आहे, म्हणजे नोटीस आहे. नोटीस नंबर सेकंड नर्सिंगचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण आहे आणि जे बाकीच्या ब्रँचसाठी आहेत, म्हणजे बाकीचे P C B, P C M B ज्यांनी जे सब्जेक्ट घेतलेला आहे त्यांच्यासाठी देखील आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी तुम्हाला एक टास्क दिली होती की तुम्ही सबस्क्रायबर पूर्ण केले तर मी तुम्हाला एक नोट्स आणि आपले लाईव्ह लेक्चर्स स्टार्ट करणार आहोत आपण, तर ते लवकरच होणार आहे. त्याचा मॅसेज तुम्हाला आपल्या कुठे येणार आहे तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अजून कोणी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नसेल केला तर लवकर जा, व्हॉट्सअप ग्रुप आत्ताच नवीन खोलला आहे, कम्युनिटीची पण दिली आहे. त्याचबरोबर टेलिग्रामला देखील जॉईन करा, त्या ठिकाणी I M P notes materials मिळत राहतात. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे सगळ्याची. लवकर जा, व्हॉट्सअपची लिंक लवकर क्लिक करा. जर ग्रुप फुल झाला तर परत दुसरा ग्रुप आपण करणार नाही आहेत. लाईव्ह क्लासला जेवढे लवकर येतील तेवढे मुलाच आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये घेणार आहोत, ठीक आहे, फ्रीमध्ये. तर या ठिकाणी पहा, एम एच नर्सिंग सीच्या विद्यार्थ्यांसाठी एक एक्सटेन्शनची नोटीस आहे. अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस this office has receive request from candidates. Candidates विद्यार्थ्याकडून एक रिक्वेस्ट आली होती की ऑफिसला की जी सी ई टीचं एक्सटेन्शन फॉर्म ऑनलाईन रजिस्ट्रेशन, तर ते दहा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत एक्सटेन्शन वाढलेलं आहे नर्सिंगचं, ठीक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दोन नंबरचा पॉईंट जो आहे पेमेंट ऑफ ॲप्लिकेबल फी, म्हणजे ज्यांनी फी नाही भरली only through online mode using credit card ते भरू शकतात ह्या तारखेपर्यंत, ठीक आहे. तर लवकर जा, आत्ता जा. ज्यांनी नर्सिंगवाल्यांनी फॉर्म नसेल भरला किंवा आज अन्य सी ई टीच्या ज्या P C M P C बीचे सगळे ग्रुपच्या ज्यांनी अजून फॉर्म भरला नसेल त्यांनी लवकर जा, फॉर्म भरून घ्या. लास्ट एक्सटेन्शन आहे, याच्यानंतर एक्सटेन्शन होणार नाही. C E T sale official वेबसाईटवरती जा आणि फॉर्म भरून घ्या किंवा सायबर कॅफेमध्ये जा. तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना जी आहे ती आहे की टेलिग्राम ग्रुपला पण जॉईन करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. आणि ज्यांनी अजून आपली इम्पॉर्टंट नोट्स नोट्सचं बुक जे आपण बनवलेलं आहे दीडशे पानाचं, ते आपण फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये ठेवलेलं आहे. ते ते अजून घेतलं नसेल तर घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये phone pe number आहे, त्याच्यावरती फोनपे मारायचा आणि स्क्रीनशॉट त्याच्यावरतीच टाकायचा आहे. स्क्रीनशॉट टाकल्यानंतर ते बुकची पी डी एफ ॲटोमॅटिकली तुमच्या व्हॉट्सअपला येऊन जाईल, ठीक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.